हरेकृष्ण. तर चला आज आपण फराळाला सुरुवात करणार आहोत. तर दिवाळीच्या फराळातला पहिला पदार्थ हा गोडाने सुरुवात करणार आहोत, शंकरपाळी. इथे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, असे मी 4 वाटी मैदा घेत आहे. तर या पद्धतीने हा जवळजवळ अर्धा किलोला थोडासा कमी असा हा मैदा आहे. ठीक आहे, अर्धा कप दूध आहे, दूध घेतलं आहे अर्धा कप. 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर तुमच्या गोडाच्या प्रमाणाने तुम्ही कमी जास्त करू शकता. चला तर झटकीपट आपण छान करूया. इथे दूध गरमच आहे, त्याच्यामध्ये मी हे पिठी साखर मिक्स करून घेत आहे. एक 5 मिनटं त्याला ठेवून मिक्स करायचे. ही छान अशी मिक्स होते. तसंच चिमूटभर थोडंसं मीठ मी इथे आपण साखर पूर्ण विरघळून घेतोय, म्हणजे पिठी साखर. जर तुम्ही साखर घेत असाल तर ती पूर्ण वितळून घ्यावी. आणि जे साखर आणि दुधाचं मिश्रण आहे ना ते संपूर्ण थंड झालं पाहिजे, गरम गरम नाही टाकायचं, नाही तर मग कडक होतात शंकरपाळ्या. आपल्याला खुसखुशीत हव्यात की नाही. इथे मी तेल कडकडायला ठेवलेलं आहे, ते सॉरी तेल नाही, तूप. तसं तुम्ही तेलही टाकू शकता पर्याय म्हणून, परंतु तूप मी ठेवलेलं आहे. तूप छान इथे कडकडीत तापलं तर आपण पिठावर मैद्यावर टाकणार आहे. या पद्धतीने तूप छान कडकडीत तापलेलं आहे. आता हे गरम आहे म्हणून आपण ह्याला चमच्याने असं फिरून घ्यायचं, अजिबात हातमध्ये घालायचा नाही, नाहीतर भाजणार. मैदा आणि तूप जे आपण मोहन टाकले तुपाचं ते छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना हातावर चोळून घ्यायचं छान, म्हणजे एका एका कणाला छान तूप लागलं पाहिजे. तर इथं या पद्धतीने मी सगळं तूप छान मैद्याला चोळून घेतलेलं आहे. बघा अशी त्याची मूठ झाली पाहिजे अशी, म्हणजे छान खुसखुशीत शंकरपाळ्या होतात. तर आता आपण हे जे दुधाचं मिश्रण केलेलं आहे ते टाकूया आणि मळून घेऊया. तर आता हे मिश्रण दुधाचं आणि साखरेचं मिश्रण थंड झालेलं आहे, थंडच करायचे पूर्ण ते. आणि आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाहिजे तसं घालून घेऊया.
आणि पीठ छान मळून घेऊया. पीठ शक्यतो घट्टच ठेवायचे, पीठ घट्ट मळायचं, पातळ करायचं नाही. मग त्याच्यामुळं ना खूप छान म्हणजे अशा खुसखुशीत होतात शंकरपाळ्या. चला तर फायनली आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण जेवढं प्रमाण घेतलं होतं ते बरोबर परफेक्ट बरोबर झालं त्याला. तर आता आपण एक 10 मिनटं ह्याला रेस्टला ठेवूया आणि मग शंकरपाळ्या करून घेऊया. तर या पद्धतीने शंकरपाळ्यांची आपण कापण्या करून घेऊ. राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे.
तेल छान तापलेलं आहे, आपण पहिला घाणा टाकून घेऊ. तेल अगदी मध्यमच तापून ठेवायचे आधीच, खूप तापवायचं नाही आणि लगेच हलवायचे नाही. या पद्धतीने हलका रंग गुलाबी कलर येईपर्यंतच तळायच्या आणि बारीक, नंतर ना गॅस बारीक करायचा. थोडंसं तेल तापला की मग गॅस बारीक केला तरी चालतो आणि बारीक मंद आचेवरच भाजायचं ह्यांना, चांगलं 5 मिनटं भाजायचं, म्हणजे छान खुसखुशीत होतात. आता ह्यांना अजून 1-2 मिनटं तरी लागतील. तर अशा पद्धतीने आपली शंकरपाळी तयार झालेली आहे खुसखुशीत. तर मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. हे पहा कशी लेअर आली आहे त्याला, किती सॉफ्ट झाली आहे बघा. हे बघा गार झालेली आहे आता. हे बघा इतकी खुसखुशीत झालेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. हे बघा लगेच तुटते, एकदम मऊसूद झालेली आहे. ठीक आहे, तर चला आपण एकदा भगवंतांना हा भोग दाखवून देऊया. तर इथे आपण भगवंतांना अशा पद्धतीने दाखवून दिलेला आहे भोग. ठीक आहे, तर लाईक करा, शेअर करा, सांगा मला की कसे झाले आहे शंकरपाळी. तुम्ही करून पहा आणि मग मला कमेंट करून सांगा. हरे कृष्णा, राधे राधे.